आज आमच्या भीमज्योत व्यायाम मंडळाचे नवीनकट्टासुशोभीकरण नगरसेवक फिरोजभाई पठाण यांच्या संकल्पनेतून व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव अध्यक्ष स्नेहलताई सचिन सावंत यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटन कार्यक्रम उत्साहाने पार पडला. यावेळी मंडळाचे सर्व कार्यकर्ते, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. अध्यक्ष राहुल कांबळे, उपाध्यक्ष अजय शिंगे, प्रफुल्ल काळे, प्रकाश लोखंडे, गणेश कुदळे, सुधीर लोखंडे, शुभम कांबळे, यश लोखंडे, सुजित लोखंडे, गजानन शिंगे, मयूर लोखंडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
मयूर ये पटाशी. मयूर मयूर दोन.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकरांचा.
आज दिनांक चौदा चार दोन हजार चोवीस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती आपल्या प्रभागातील रमामाता नगर येथे भीमज्योत व्यायाम मंडळ मंडळ कट्टा याचे सुशोभीकरणाचे काम मान्य श्री नगरसेवक फिरोजभाई पठाण, त्याचबरोबर जयंती महोत्सवाचे अध्यक्ष मान्य श्री स्नेहलताई सचिनदादा सावंत यांच्या मार्गदर्शनानुसार आणि त्यांच्या हस्ते त्यांच्या शुभ हस्ते आज कार्यक्रम संपन्न झाला. त्या कार्यक्रमाला मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, सर्व महिला भगिनी उपस्थित होत्या. त्या त्या तो कार्यक्रम अत्य अत्यंत आनंद वातावरणात संपन्न झाला. त्यापासून धन्यवाद व आभार व्यक्त करतो. जय जय.